गणेश जय गणेश देवा.
श्री गणेशाय नमः. माघी गणेश जयंतीच्या सगळ्यांना खूप खूप मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर बाप्पांचा जन्मदिवस आहे, आज आहे गणेश जयंती. तर मी ती कशी साजरी केलेली आहे तर आणि गणपती बाप्पांसाठी मी कोणकोणत्या वस्तू घेतलेल्या आहेत, तर माझी खूप इच्छा होती बऱ्याच दिवसांपासून, तर ती पूर्ण केली. आणि त्याचबरोबर काही झाडंसुद्धा लावलेली आहेत. आपल्या वास्तूच्या दृष्टीने शुभ झाडं जी आहेत तर यामुळे सुद्धा आपल्या घराला म्हणजे नजर लागत नाही किंवा आपल्या घरामध्ये पैसा स्थिर राहतो. तर असं बरंचसं काही. तर नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. रामकृष्ण हरी माऊली. तर मी बघा, मी शुक्रवारच्या दिवशी जी खरेदी केली होती तुम्ही बघितलीच होती की बाळकृष्ण यांच्यासाठी मी दागिने बनवले चांदीचे. तर बाप्पांसाठी सुद्धा त्या दिवशीच मी खरेदी केलेली आहे. तर त्या कोणत्या वस्तू घेतलेल्या आहेत, तर मला हे भाद्रपद महिन्यामध्येच खरं खरेदी करायचे होते, पण तेव्हा शक्य झालं नाही. तर म्हटलं चला आपण आज आलेलो आहोत, तर त्याकरिताच मी अशा वस्तू घेण्याचं ठरवलं. तर जास्वंदाचं फूल, मोदक आणि दुर्वा. आणि हे जे बाप्पांची जी मूर्ती आहे ना, तर ज्यावेळेस माझा मुलगा ॲडमिट झाला होता दवाखान्यामध्ये त्यावेळेस मी शूट केला होता. तर म्हटलं चला आता आपण माघी गणेश जयंती येणारच आहे, तर त्या दिवशीच काय असे ना आपण अशा प्रकारे तो व्हिडिओ अपलोड करूया. तर मी आज खूप शुभ दिवस आहे, छान दिवस आहे म्हटलं तर चला अशी सुरुवात केली मी. आणि सकाळी सकाळी तुम्ही बघू शकता देवघरामधील देवांची पूजा झालेली आहे. नैवेद्य म्हणून तिळीचे लाडू, तिळीचे मोदक असं ठेवतो आपण आणि तिळकुंट चतुर्दशी या नावाने सुद्धा संबोधले जाते. तर सकाळची ज्यावेळेस मी बाप्पांची पूजा केली आणि देवघरामधील देवांची पूजा केली, तर सकाळचा जो नैवेद्य बनवला होता तर भाजी पोळी आणि वरण भात. आणि सायंकाळी मला पूजा करायची होती म्हणजे बाप्पांची ती वेगळी, कारण सकाळी सकाळी सर्व काही होणं शक्य नव्हतं आणि थोडं मला काम होतं मार्केटमध्ये. तर म्हटलं घाईघाईमध्ये आपण पूजा करण्यापेक्षा म्हटलं सायंकाळी छान प्रकारे सागर संगीत पूजा करूया, म्हणून सकाळची सुद्धा पूजा तुम्ही बघू शकता मी अशा प्रकारे केलेली आहे. अगदी देवघर हे म मनाला प्रसन्न करणारच होतं आणि सायंकाळीसुद्धा पूजेची मांडणी तशीच करणार आहे. तर जे काही मी बाप्पांसाठी वस्तू खरेदी केलेल्या आहेत तर त्यांचीसुद्धा आपल्याला पूजा करायची असते. असं नाही की आपण एखादी वस्तू आणली देवांसाठी म्हणा किंवा चांदीची असो अथवा सोन्याची असो आपण आणतो तर स्वतःची का असेना, तर आपण त्याला कच्च्या दुधाने, पाण्याने मंत्रवून घेतलेलंच खूप महत्त्वाचं असतं. तर तसंच मी काही करणार आहे. बाप्पांच्या ज्या वस्तू आहेत तर त्यांनासुद्धा मला पंचामृत न वापरता मी फक्त कच्च्या दुधाचा वापर करूनच ते सर्व काही स्वच्छ धुवून घेणार आहे. आज मला नैवेद्य ठेवायचा होता तर मी जास्वंदाची पानं तोडली आणि त्या पानांवरच मी नैवेद्याचं ताट ठेवलेलं आहे. म्हटलं आता केळीचं पान खरं आहे झाड, पण खूप मोठे मोठे पानं होती. म्हटलं आपण ते न तोडता जास्वंदाच्या पानांवरच का नाही आपण नैवेद्य ठेवूया, कारण बाप्पांना प्रिय असलेले जास्वंदाचे फूल आणि पानं अत्यंत महत्त्वाचे आहे आणि त्याचा समावेश मी पूजेमध्ये केलेला आहे. आणलेल्या सर्व वस्तूंचा अभिषेक करायचा आहे आणि बाप्पांच्या मूर्तीचासुद्धा. तर मी अशा प्रकारे ताटामध्ये ठेवून घेतलं आणि सुरुवातीला बाप्पांना अभिषेक घातलेला आहे. तर वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवं सर्वकार्येषु सर्वदा श्री गणेशाय नमः. तर बाप्पांच्या पूजनाने आपण शुभ कार्याची सुरुवात करत असतो आणि आज बाप्पांचा जन्मदिवस आहे. तर अशा प्रकारे पूजा मी केली. त्याच्यानंतर ज्या वस्तू आणलेल्या आहेत त्यांचंसुद्धा आपल्याला अभिषेक करायचा असतो. तर ती कुठलीही वस्तू असो, त्याने काय होतं, आपण ज्यावेळेस बाहेर जातो एखादी वस्तू बनवायला टाकतो तर प्रत्येकाचे हात बोटं लागलेले असतात या वस्तूंना आणि म्हणूनच आपल्याला शुद्धीकरण करून घ्यायचं असतं. तर त्याकरिताच मी अशा प्रकारे सर्व काही करून घेणार आहे. तर बाप्पांचं आता इथे पूजन झालेलं आहे. त्याच्यानंतर ज्या वस्तू आणलेल्या आहेत त्यांचंसुद्धा मी अशा प्रकारे कच्च्या दुधाने आणि पाण्याने अभिषेक करून घेत आहे. स्वच्छ धुवून झाल्यानंतर कोरड्या पुसून घेतल्या आणि मोर पिसारा छोटासा माझ्याकडे आहे तर त्याच्या साहाय्याने मी अशा प्रकारे प्रत्येक वस्तूंना गंध लावून घेतलेला आहे. आणि खरंच आजचा दिवस खूप छान आहे. तर म्हटलं अगदी सगळ्या गोष्टी नियमानुसार करूया. तर अशा प्रकारे गंध लावून घेतलेला आहे. त्यानंतर आता बाप्पांच्या मूर्तीला या चौरंगावर विराजमान करायचं होतं. तर कमळाचं आसन तुम्ही बघितलंच असेल, तर त्यावर मी खाऊची दोन पानं ठेवली आणि थोड्या अक्षदा टाकल्या आणि बाप्पांच्या मूर्तीला या ठिकाणी विराजमान केलेलं आहे. गंध, वस्त्र, पुष्प अशा प्रकारे सागर संगीत माझी ही साधी पूजा मी इथे केलेली आहे. आणि बघा आता आपल्याला मंत्रसुद्धा म्हणायचं असतं, अथर्वशीर्षाचे पठण करायचे असतात आणि दुर्वांच्या को से म्हणजे सेंड्यांना म्हणजे कोपऱ्यांना हळद लावून घेतली होती आणि हातामध्ये धरून अथर्वशीर्षाचं पठण करून ते अर्पण केलं. आणि आज म्हटलं चला आपण अष्टविनायक आपल्याकडे आहेतच तर त्यांचंसुद्धा पूजन करूया. तर अशा प्रकारे मी छोटे छोटे मोल्ड होते माझ्याकडे, मी ते ठेवले आणि मोदकाचा नैवेद्य दाखवलेला आहे. तर तिलोकुंठ चतुर्दशी या नावाने ओळखली जाणारी ही बाप्पांची जयंती. तर आपण या वेळेस तिळीचं दान करायचं असतं, तीळ अर्पण करायची असते, तिळीच्या वस्तू द्यायच्या असतात.
दानधर्मामध्ये म्हणा, नैवेद्यामध्ये, प्रसादामध्ये. तर अशा प्रकारे छोटीशी ही इथे पूजा केलेली आहे. काही भागांमध्ये बाप्पांच्या या तिथीला अत्यंत महत्त्व दिलं जातं. ज्याप्रमाणे आपण भाद्रपद महिन्यामध्ये बाप्पांना घरी आणतो, दहा दिवस सेवा करतो, तर त्याचप्रमाणे या जयंतीमध्ये सुद्धा दहा दिवस बाप्पा घरोघरी विराजमान होतात आणि त्यांची पूजा अर्चा नैवेद्य सर्व काही केलं जातं. मोठ्या थाटामाटामध्ये हे दहा दिवससुद्धा आपण आनंदात साजरे करत असतो. तर असं काही भागांमध्ये आहे. तर सायंकाळी मी मंदिरामध्ये आलेली आहे. तर बघा बाप्पांचं जे मंदिर आहे तर त्या ठिकाणी किती सुंदर अशी रांगोळी काढलेली होती. तर सायंकाळच्या वेळेस मी आली, म्हणजे जवळजवळ साडेसात आठ झाले, रात्रच झाली होती. तर लवकर यायचं होतं पण काही कारणाने उशीर झाला आणि बाप्पांचा हॅपी बर्थडे म्हणूया. तर बघा अशा प्रकारे डेकोरेशन केलेलं होतं. दरवर्षी या मंदिरामध्ये खूप उत्साहामध्ये बाप्पांचा जन्मदिवस साजरा केला जातो. तर डेकोरेशन मात्र ह्यावर्षी कमी प्रमाणात बघायला मिळालं. चला आता आपण बघूया आपल्या म्हणजे वास्तूसाठी जी शुभ झाडं आहेत, अशी बरीचशी झाडं आहेत, पण त्यापैकी ही काही झाडं जी आहेत ती खूप महत्त्वपूर्ण आहे. तर थोडक्यात माहिती तुम्हाला मी आज सांगणार आहे आणि लावतानासुद्धा दाखवणार आहे. तर बघा मी अशा वाट्या घेतलेल्या आहेत. त्याच्यामध्ये एका वाटीमध्ये गांडूळ खत हे जे घेतलेलं आहे, तर हे कोकोपीट घेतलेलं आहे, नीमखली घेतलेली आहे आणि शेणखत घेतलेलं आहे. अशा प्रकारे घेतलं. आणि याला लागणार अजून काय लागणार आहे तर वाळू. बघा मी जी झाडं लावणार आहे तर ही दोन प्रकारची आहे. ही जेड प्लांट आहे आणि हे जे आहे कोरफड आहे. तर ही आपल्या वास्तूच्या दृष्टीने शुभ झाडं आहेत. तर बघा अशा प्रकारे माती घेतली आणि ही सँड म्हणजे वाळू घेतलेली आहे. तर आता याच्यामध्ये आपल्याला सगळं काही मिक्स करायचं आहे. तर सुरुवातीला मी बघा अशा प्रकारे कोकोपीट टाकून घेतलं, त्याच्यानंतर शेणखत टाकलेलं आहे, त्याच्यानंतर नीमखली टाकलेली आहे आणि इथे गांडूळ खत टाकलेलं आहे आणि वाळू. तर वाळू मी दोन वाट्या टाकलेले आहेत आणि हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे अशा प्रकारे. तर मला जी दोन झाडं लावायची आहेत तर यांना अगदी पाणी कमी प्रमाणात लागतं आणि मातीसुद्धा भुसभुशीत आणि कोरडी हवी असते, तर त्याकरताच मी वाळूचा वापर या ठिकाणी केलेला आहे. सुरुवातीला जी कुंडी आहे त्याला होल पाडून घ्यायचे आणि त्याच्यानंतर अशा प्रकारे भरून ही झाडं लावून घ्यायची असतात. तर माझ्याकडे अगदी छोटी छोटी रोपं होती तर मी ती लावून घेतली आणि त्याचप्रमाणे जडे प्लांटसुद्धा लावून घेतलेला आहे. नको असलेल्या फांद्या कट करून घेतल्या आणि त्यासुद्धा याच मातीमध्ये कोचून दिलेल्या आहेत. आता बघा वास्तुशास्त्रानुसार कोरफड ही शुभ वनस्पती आहे. कोरफड लावल्याने घरात सुख समृद्धी येते असे मानले जाते. कोरफड ही सौंदर्य वाढवण्यासाठी आणि प्रेम वाढवण्यासाठीही चांगली मानली जाते.
कोरफड लावल्याने काय होतं? वास्तुशास्त्रानुसार कोरफड लावल्याने व्यक्तीच्या प्रगतीतील अडथळे दूर होतात आणि बघा, देवी लक्ष्मी घरात कृपाळू राहते आणि व्यक्तीला धन, वैभव आणि सुखाची कमतरता भासत नाही. कोरफड सौंदर्य वाढवण्याचे, प्रेम वाढवण्याचे आणि नातेसंबंध संतुलित करण्यासाठी खूप उपयुक्त आहे. पण बाजारामध्ये बघतो की कोरफडचे जेल उपलब्ध आहे, तर ते आपल्या त्वचेतील अशुद्धता आणि मृत त्वचेच्या पेशी कमी करण्यासाठी खूप उपयुक्त आहे. कोरफड लावण्याची पद्धत म्हणजे आपल्याला ज्या दिशेला ठेवायचं आहे ती दिशा बघूनच आपण ठेवला तरच त्याचा लाभ होतो असे म्हणतात. लिव्हिंग रूममध्ये आणि प्रवेशद्वाराजवळ कोरफड लावले जाते. कोरफड ही वनस्पती आपण प्रवेशद्वारामध्ये जर लावली तर आपल्या घरामध्ये नकारात्मकता कमी होण्यास मदत होत असते आणि आपलं घर नेहमी पॉझिटिव्ह राहू शकतं. आता पुढील वनस्पती आहे ती म्हणजे जडे प्लांट. याला जेड जेड प्लांट किंवा जेड प्लांट असं सुद्धा म्हणतात. तर जेड प्लांट हे आपल्या गुडलकचे प्रतीक म्हणून मानले जाते. ही एक लहान वनस्पती आहे जी खूप ती सुंदर दिसते आणि इंडोर आणि आउटडोअर असं आपण दोन्ही ठिकाणी ते ठेवू शकतो. जेड प्लांट फारच कमी म्हणजे काळजी घ्यावी लागते या झाडाची, अगदी कमी पाणी लागतं आणि मातीसुद्धा अगदी कोरडी थोडीफार राहिली तरीसुद्धा चालतं. म्हणून मी जे मिक्स सॉईल बनवलेली आहे, सगळं मिक्स केलेलं आहे, तर त्याचंच एक कारण आहे. वास्तुशास्त्रानुसार जेड प्लांट, ज्याला वेल्थ प्लांट किंवा मनी प्लांट असं देखील म्हणतात, पण घराच्या दक्षिण पूर्व कोपऱ्यामध्ये ठेवली ही वनस्पती तर आपल्याला धन आणि नशीब मिळत असते. वास्तुशास्त्रानुसार जेड वनस्पतीची दिशा म्हणजे पूर्व दिशा किंवा पूर्व कोपरा. तर बघा, आपण अशा प्रकारे झाडं तर नक्कीच लावून बघितलं पाहिजे आणि मी सुद्धा लावलेलं आहे. म्हटलं ही छोटीशी माहिती तुमच्यासोबत सुद्धा शेअर करूया. तुम्हाला आजची दिलेली माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ थोडा जर युजफुल वाटला असेल तर लाईक शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. पर्यंत काळजी घ्या आणि आनंदात राहा आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. श्री गणेशाय नमः.